Hello friends, happy life family ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही नागरतास इथले देवीच्या दर्शनासाठी आलो आहोत.
मालेगाव तालुक्यातील नागरतास येथील जगदंबा देवीची मूर्ती शेत नांगरताना नांगराच्या तासामध्ये मिळालेली आहे. इथे तुळजाभवानी देवीची आणि रेणुका देवीची मूर्ती आहे. मग देवीचे मी दर्शन घेतले आणि ओटी भरली.
मग मी आणि कान्हाने सेल्फी व्हिडिओ घेतला देवीसोबत.
इथे शारदीय व चैत्र नवरात्र महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. संस्थान परिसरात श्री विठ्ठल रुक्मिणीचे भव्य मंदिर आहे. मग आम्ही तिकडे मंदिराकडे गेलो. इथे जगदंबेसोबत श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेता येते.
देवीचे हे मंदिर वाशिम मालेगाव रोडवर नागरतास या गावी आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा या ठिकाणी भेट देऊन छान असे दर्शन घडवून घेऊ शकता. इथे विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन सुद्धा तुम्हाला घडेल. छान असा परिसर सुद्धा आहे इथे. व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ आणि सुंदर आहे आणि खूप नैसर्गिक वातावरण आहे. फॅमिलीसोबत फिरायला जाण्यासाठी हे एक चांगलं ठिकाण असू शकते आणि देवींचे दर्शन सुद्धा होऊ शकते.
संस्थान परिसरात आकर्षक बगीचा तयार करण्यात आलेला आहे. आम्ही मस्तपैकी बसून तिथे फोटो काढले, मुलांनी थोडंसं नाश्ता केला, खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.